आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पाच टक्के आरक्षणाच्या संदर्भातला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय नेमक्या कोणत्या आरक्षणाच्या संदर्भात दिशानिर्देश करतो आहे ते आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा दिनांक वीस जून दोन हजार चोवीसचा महत्त्वाचा शासन निर्णय राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरचा आहे आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सुरुवातीला प्रस्तावना आहे ती आपण जाणून घेऊया. राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षणाबाबतचे सुधारित धोरण संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक एक जुलै दोन हजार सोळाच्या शासन निर्णयान्वये विहित केले आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक सत्तावीस तीन दोन हजार सतराच्या शासन निर्णयान्वये संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयामधील अनुक्रमांक तीन अ चार मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक व दोन येथील शासन निर्णयातील काही तरतुदींबाबत सुधारित आदेश देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचा निर्णय काय आहे ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक एक सात दोन हजार सोळा रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक तीन स्पर्धाविषयक अन्य अटी व शर्ती अ तीन चार पाच आणि सहा खालीलप्रमाणे सुधारित करण्यात येत आहे. अ मधली तीन, राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धांचे आयोजन भारतीय ऑलिम्पिक समितीची मान्यता अथवा संलग्नता असलेल्या संबंधित खेळांच्या राष्ट्रीय फेडरेशनने अथवा संघटनेने केलेले असावे. राज्य क्रीडा अजिंक्यपद स्पर्धांच्या आयोजन महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता अथवा संलग्नता असलेल्या संबंधित खेळाच्या राज्य संघटनेने केलेले असावे.
तसेच ज्या खेळांच्या नोंदणीकृत राज्य संघटनांना त्यांच्या अधिकृत राष्ट्रीय संघटनांनी मान्यता अथवा संलग्नता दिलेली असेल, तसेच सदर खेळांच्या राष्ट्रीय संघटनेला इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनने मान्यता अथवा संलग्नता दिलेली असल्यास अशा राज्य संघटनेच्या स्पर्धेतील राज्यस्तरीय प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना आरक्षणाचा लाभ देण्यात येईल. त्यासाठी संबंधित राज्य संघटनेला महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता अथवा संलग्नता हा निकष अनिवार्य राहणार नाही. एकविध खेळ संघटनेद्वारे आयोजित राष्ट्रीय स्पर्धा असल्यास स्पर्धा काळात सदर राष्ट्रीय संघटनेस इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची अर्थात I O A ची मान्यता अथवा संलग्नता असणे हा निकष अनिवार्य राहील. एकविध खेळ संघटनेद्वारे आयोजित राज्य स्पर्धा असल्यास स्पर्धा कालावधीत सदर राज्य संघटनेस महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची अर्थात एम ओ एची मान्यता अथवा संलग्नता असणे हा निकष अनिवार्य राहील. सदर शासन निर्णय हा पाच टक्के खेळाडू आरक्षणांतर्गत खेळाडूंद्वारे संबंधित माननीय उपसंचालक क्रीडा यांच्याकडे पडताळणीसाठी केलेला अर्ज, सहसंचालक यांच्याकडे केलेले प्रथम अपील, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा पुणे यांच्याकडे केलेले द्वितीय अपील या प्रकरणांना तसेच क्रीडा संचालनालयाकडे पुनर्पडताळणीसाठी प्रलंबित असलेल्या सर्व प्रकरणांना देखील लागू राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर आपण संकेतांकाच्या साह्यानं पाहू शकता. प्रस्तुत शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.